नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परळी शहरात ऐन दिवाळीच्या तोंडावर चोऱ्यांचे प्रमाण वाढले असून वीस ते पंचवीस लाख रुपये किमतीची एकशे चाळीस गाढवं चोरी गेल्याचे प्रकरण ताजे असतानाच पुन्हा दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी परळी शहरातील गजबजलेल्या व मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या मोंढा मार्केट परिसरातील आडत दुकान व कृषी दुकानातील मालावर चोरट्यांनी डल्ला मारला आहे. परळी शहरातील अनेक ठिकाणचे सी सी टी व्ही कॅमेरे बंद असून हे सी सी टी व्ही कॅमेरे बंद का आहेत याबाबत शहरात उलटसुलट चर्चा असून चोरटे दुकानातील सी सी टी व्ही कॅमेऱ्यालाही जुमानत नसून बिनधास्त गल्ल्यावर डल्ला मारताना दिसून येत आहेत. परळी शहरातील गजबजलेल्या मोंढा मार्केट येथील आडत व्यापारी वसंत सोपानराव गित्ते यांच्या आडत दुकानावरील भिंत तोडून चोरट्यांनी थेट आतील दरवाजा तोडून गल्ल्यावर डल्ला मारला आहे. सदरबाब परळी पोलीस प्रशासनाला एक प्रकारे आव्हान असून घटनास्थळी पोलिसांनी धाव घेऊन पाहणी करून पुढील तपास सुरू केला आहे. परंतु गजबजलेल्या ठिकाणीही चोरटे धाडस करून एक प्रकारे दहशत पसरवित आहेत. याकडे पोलीस प्रशासनाने तात्काळ लक्ष देऊन चोरट्यावर कडक कारवाई करण्याची मागणी जनतेतून जोर धरत आहे. R S T C news network, Parli.